जन्म येऊन देह करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. ऐसा नामाचा महिमा शेष वर्णिता झाली सीमा, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. नाम तारक त्रिभुवनी, नाम तारक त्रिभुवनी, म्हणे नाम याची जनी, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. विठ्ठल जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंची ते नमस्कारुनी. आता पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची.
त्यांच्या कृपाध्यानी त्यांच्या कृपाध्यानी कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपाध्यानी कथेचा विस्तार. त्यांच्या कृपाध्यानी त्यांच्या कृपाध्यानी कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपाध्यानी कथेचा विस्तार. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. जय हो. अष्ट सिद्धि नव निधि के दाता, दुखियों के तुम इको कमी करा, दुखियों के तुम भाग्य विधाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, सिया राम की काज सवारी, मेरा करो उद्धार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो. जय हो. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळ, तुमचा अनुग्रह लाभलो, पावना झालो चराचरी. सेवेला की सेवक झालो झालो, सेवेला की सेवक झालो. आ सेवेला की सेवक झालो झालो, सेवेला की सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकाया देवा देवा, अहो स्वामी तुकाया देवा.
क्या बात वा. जन्म येऊन या देख करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. इको जरा कमी करा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग सकल गुण गंभीर निकंत कलिकालशीत आणि हाती हरिणामध्ये श्री संत श्रेष्ठ जनाबाई महाराज यांचा चार चरणांचा उपदेशपर प्रकरणातील अभंग आपण आज या ठिकाणी या कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलाय. विठ्ठल. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी दोन शब्दांचा अल्पसा परिहार देणं अत्यंत अगत्य आहे. तर आज या ठिकाणी पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने तथा बारा ज्योतिर्लिंगांपैकी एका ज्योतिर्लिंगाने अर्थातच त्र्यंबकेश्वराने शोभिवंत झालेला जिल्हा, साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ म्हणजे सप्तशृंगी माता यांच्या चिरकाल वास्तव्याने पवित्र झालेला जिल्हा, माता गोदावरीच्या प्रवाहाने तथा उगमस्थानाने पावन झालेला जिल्हा नव्हे तर आपल्या वारकरी संप्रदायातील सगळ्या संतांचे आद्य गुरु म्हणजे श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या संजीवन समाधीने पवित्र पावन झालेला जिल्हा म्हणजे आपला हा मराठी कळस ना तुम्हाला? थोडं थोडं बोलत चला. म्हणजे आपला हा, मला येत नाही बरं काही राणी, पण थोडं उघड राय, म्हणजे आपला हा नाशिक जिल्हा. तर आज या नाशिक जिल्ह्यात श्री क्षेत्र सात माऊली चौक या ठिकाणी सात माऊली माता यांच्या मंदिरामध्ये गेला गेल्या अकरा वर्षांपासून चालू असलेला हा अखंड हरिणाम सप्ताह. आणि खरं तर यावर्षी आपल्या सप्ताहाचा तपोपूर्ती सोहळा आहे, बरोबर ना? कारण जेव्हा सप्ताहाला बारा वर्ष पूर्ण होतात तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? तपोपूर्ती, एक तपोपूर्ती सोहळा. जेव्हा पंचवीस वर्ष पूर्ण होतात तेव्हा काय बोलतो? रौप्य महोत्सव. जेव्हा पन्नास वर्ष पूर्ण होतात तेव्हा सुवर्ण महोत्सव. जेव्हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात तेव्हा अमृत महोत्सव. आणि जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतात तेव्हा शताब्दी महोत्सव असं म्हणतो. आणि खरं तर माझं भाग्य आहे की तपोपूर्ती सोहळ्यामध्ये या कीर्तनाचं आयोजन आपल्या वाकचौरे त्यांनी केलंय आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर ही कीर्तनरूपी सेवा माझ्या वाटेला आलेली आहे. खरं तर आपल्या ताईंचं या सप्ताहाला मोठं असणारं मार्गदर्शन आहे आणि आपल्या सप्ताहाचे अध्यक्ष म्हणलं तरी वावगं ठरणार नाही अशा आदरणीय हरिभक्त पारायण. आणि मला तरी वाटतं की काल्याचं तुमचंच कीर्तन आहे, बरोबर ना? क्या बात आहे. अशा आदरणीय हरिभक्त पारायण वाघचौरे ताई या ठिकाणी उपस्थित आहे, तुमचे मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे बघायला गेलं तर सुंदर अशी गायनाची साथ जे या ठिकाणी करताय आदरणीय गायन सम्राट, खरं तर अनेक अनेक कीर्तनामध्ये जे मला गायनाची साथ देतात असे आदरणीय सोपान महाराज गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे, तुमचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. अतिशय गोड असं महाराजांचं गायन आहे. त्याचप्रमाणे बघायला गेलं तर आदरणीय हरिभक्त पारायण, बरोबर, हा आबा महाराज सोनवणे. खरं तर मला चष्मा आहे बरं का, पण मी घातला नाही तर चष्मा चमकतो. असे आदरणीय गायन सम्राट गानगंधर्व आबा महाराज सोनवणे सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहे, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. तसं बघायला गेलं तर सगळे माझ्या परिचितच मंडळी बरं का, फक्त प्रॉब्लेम असा आहे माझं जरा वय झालंय ना, मला विसरायची सवय, तर सगळ्यांचे नाव आठवत सगळ्यांचे नाव आठवत नाही, फक्त चेहरे सगळ्यांचे लक्षात आहे बरं का. त्याचप्रमाणे आदरणीय बाबांचं नाव आदरणीय घुगे महाराज, बरोबर ना, या ठिकाणी उपस्थित आहे, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. आदरणीय बाबांचं नाव हा परत एकदा सांगा. अच्छा, आदरणीय पवार महाराज, आदरणीय घुगे महाराज, बरोबर, तुम्हा दोघांचेही मनपूर्वक आभार मानते. आदरणीय दादांचं नाव आदरणीय हरिभक्त पारायण अभिजित महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. महाराजांचं नाव आदरणीय, एक काम करा तुम्ही आता कीर्तन संपलं ना सगळ्यांचे नंबर देऊन ठेवा, म्हणजे नाव लक्षात राहत जाईल बरं का माझ्या. आदरणीय दत्ता महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. दादांचं नाव हा रितेश महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. तुमचेही मनपूर्वक आभार मानते. हा, बरोबर. आदरणीय वाघचौरे महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. तुमचेही मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे इकडं बघायला गेलं, मृदुंगाची सुंदर अशी साथ जे या ठिकाणी करताय आदरणीय मृदुंग सम्राट, मृदुंग बादशाह सोपान महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. तुमचेही मनपूर्वक आभार मानते. आणि खरं तर आपल्या महाराष्ट्रातील एक भावी मृदुंग मार्तंड म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे आदरणीय माझे छोटे बंधू यश महाराज महाजन या ठिकाणी उपस्थित आहे. खरं सांगते बाळ, तू एक दिवस भरत महाराज पठाडे झाल्याशिवाय राहणार नाही. क्या बात आहे. अतिशय सुंदर असं दादाचं वादन आहे. असो, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे अतिशय लांबून म्हणजे जवळूनच आलेले, माझ्यावर नितांत प्रेम करणारे संपूर्ण गायकवाड परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. तुमचेही मनपूर्वक आभार मानते. आदरणीय सोनवणे सर या ठिकाणी उपस्थित आहे. तुमचेही मनपूर्वक आभार मानते. क्या बात आहे. त्याचप्रमाणे हो हो क्या बात आहे. त्याचप्रमाणे एक भावी कीर्तनकार, आता सुंदर अशा ती कीर्तनही करते, असे आदरणीय माझे शिष्य हरिभक्त पारायण सानिकाताई गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे. तुमचेही मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे आपले पेटी मास्तर बाबा, बाबांचं नाव आदरणीय महाजन बाबा या ठिकाणी उपस्थित आहे.
महाजन बाबा.
तुमचेही मनपूर्वक आभार.